हॅलो स्टुडंट आणि my dear parents, आजपासून एक वाचन वाचनासाठीची एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत. इंग्रजी वाचन शिका ऑनलाईन क्लास सारखं, आणि ते सुद्धा घरच्या घरी. मग काय असणार आहे याच्यामध्ये नवीन? तर नवीन या गोष्टी असणार आहेत की भरपूर सारी उदाहरणं आपण घेणार आहोत. ऑनलाईन क्लासमध्ये जशा पद्धतीनं प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला येते का नाही ते पाहिलं जातं, त्याच पद्धतीनं आपण एक्झाम्पल घेणार आहोत, क्लास वर्क देणार आहोत. क्लास वर्क म्हणजे तिथेच तुम्हाला भरपूर काही गोष्टी तुमचं परीक्षण करण्यासाठी घेतल्या जातील, त्याचबरोबर तुम्हाला होमवर्क दिला जाईल. ओके, सो आहे की नाही ऑनलाईन क्लासेस सारखं तुमचं संपूर्ण इंग्रजी वाचनाची सिरीज, तीही घरच्या घरी, कुठल्याही फीस पेड करायची गरज नाहीये तुम्हाला, काहीच नाही. बेसिक पासून शून्यापासून आपण सुरुवात करणार आहोत, असं समजून की आपल्याला एबीसीडी सुद्धा माहिती नाहीये. सो या एबीसीडी पासून आपण सुरुवात करूया. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण सुरुवात करूया आपले सर्व अल्फाबेट शिकण्यासाठी. सो स्टुडंट, तुम्हाला माहिती आहे इंग्रजीचं वाचन करायचं म्हणजे आपल्याला ही आपल्या मूळ अक्षर जे आहेत इंग्रजीतले ते शिकावे लागतात. चला तर बघूया आपण मुळाक्षर कोणते आहेत. तुम्हाला माहिती आहे ए बी सी डी पासून झेड पर्यंतचे या पद्धतीनं तुमचे लेटर्स दिसतील. कॅपिटल आणि स्मॉल असे मी दोन्ही इथं तुमच्यासाठी काढलेले आहेत. सो स्टुडंट, हे आहे टोटल सव्वीस. ओके, सो टोटल जी तुमची वर्णाक्षर आहेत किंवा मुळाक्षर आहेत ती आहेत टोटल, त्याला आपण लेटर्स म्हणतो. टोटल लेटर्स किती आहेत इंग्लिशमध्ये? ट्वेंटी सिक्स आहेत. तुम्ही जर इथून मोजले A B one two three four five Z पर्यंत तर ती सव्वीस लेटर्स आहेत. आता याच्यामधलं पुन्हा दोन कॅटेगरीमध्ये विभाजन होतं. सो पहिला असतो स्वर, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो वॉवल, आणि दुसरा असतात व्यंजन, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो कॉन्सनंट. मग हे किती किती असतात तर बघा, हा आहे आपला ए, त्यानंतर ई, I, यानंतर ओ, यू. हे आहेत आपले पाच स्वर. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे आहेत आपले पाच स्वर. बघा वॉवेल किती आहेत आपले? पाच आहेत. आणि या सव्वीस अक्षरांपैकी ही पाच अल्फाबेट जर आपण काढून टाकली, ही मोजा आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस. सो ही आहेत आपली एकवीस कॉन्सोनंट. ओके, ही आहेत आपली एकवीस कॉन्सोनंट.
सो याच्यामध्ये सुद्धा वाय जे अक्षर आहे तर हे सेमी वॉवल पण आहे आणि कॉन्सोनंट पण आहे, म्हणून त्याला सेमी वॉवल असं म्हटलं जातं. म्हणजे काय ते आपण येणाऱ्या काही भागांमध्ये शिकणारच आहोत. फक्त एवढा बेस लक्षात ठेवायचा आहे, हे मात्र इम्पॉर्टंट आहे. ए, ई, I, O आणि यू हे आहेत आपले वॉवल, पाच वॉवल किंवा स्वर. ओके, सो आता आपण पुढे बघूया. येस स्टुडंट, आता पाहूया आपण की हे जे सगळे आपले वर्णाक्षर आहेत ते आपण कशा पद्धतीनं वाचन करताना उपयोगात आणतो. पहा, मी थोडासा भाग आपले व्हिडिओज आहेत त्यामुळे थोडासा भाग जो आहे तर तुम्ही फास्ट घेईल, पण तुम्ही तो नीट पाहायचा आहे, तुम्हाला समजेल. तर बघा प्रत्येक लेटरला आता बघा इथे तुम्हाला दिसेल हे जे चौकटी केलेले आहेत हे आहेत आपले स्वर, त्याला वॉवल म्हणतो आपण. सो मी वॉवलचे उच्चार इथं लिहिलेले नाहीत, वॉवलचे उच्चार आपण पुढच्या भागांमध्ये पाहणार आहोत. आता जे कॉन्सोनंट आहेत आपले व्यंजन आहेत सव्वीस, या व्यंजनांचे आपण उच्चार बघूया आणि मग ते उच्चारांच्या मदतीने आपण इंग्रजी कसं वाचतो ते आपण पाहणार आहोत. जसं की बघा आता सुरुवात जेव्हा तुम्ही करणार तेव्हा या पद्धतीनं करा. या प्रत्येक लेटरला, जसं की हे बी आहे, कॅपिटल असो स्मॉल असो, याचा उच्चार आपण करतो ब. सी असेल तर याचा उच्चार क किंवा स होतो, डी चा उच्चार ड होतो, एफ चा उच्चार फ होतो. या पद्धतीनं हे सगळे वेगवेगळे उच्चार होतात वेगवेगळ्या इंग्रजी लेटर्सचे. आलं लक्षात? सो आता हे जे उच्चार होतात याच्यानुसारच आपण इंग्रजीचं वाचन करत असतो. जसं की बघा इथं तुम्हाला एलचा ल साऊंड दिसेल. सो हे सगळे उच्चार आहेत. मग इथं क्यू बघा, हा जो अवघड वाटतो मुलांना, क्यूचा उच्चार लक्षात घ्या, क्व क्व, क्यूचा उच्चार करायचा आहे क्व. तसाच एक्सचा उच्चार पण लक्षात घ्या, एक्स एक्स. सो हा एक्स कसा असतो, दोन साऊंड आहेत त्याचे, एक्स क्स क्स क आणि त्याला जोडून स क्स असा पण साऊंड येतो आणि त्याचा एक्स एक्स असाही साऊंड येतो. सो दोन साऊंड असतात, आपण तेही one by one step by step घेणारच आहोत. सो हे साऊंड का महत्वाचे आहेत आणि याचं काय करायचं, तर बघा असं पाठांतर करा. बी ब, सी क किंवा स, डी ड, एफ फ, जी ग किंवा ज, एच ह, जे ज, के क. याच पद्धतीनं झेड पर्यंतच्या संपूर्ण लेटर्सचं तुम्हाला पाठांतर करायचंय. जे खूप बिगिनर्स आहेत, पालकवर्ग बघत आहे, त्यांनी आपल्या मुलांना खूप जण विचारतात दुसरीच्या मुलांना कसं शिकवावं, तिसरीच्या मुलांना कसं शिकवावं, पहिलीच्या मुलांना, So many questions are there. So तुमची मुलं जर लहान असतील, लहान शब्द वापरते आहे, दहा बारा वर्षापर्यंतची असतील, तर तुम्ही अगदी, मी सुद्धा तुम्हाला अगदी घरी आईच्या आईसारखं शिकवते आहे. सो आई जशा पद्धतीनं शिकवते तसं आपण इथे सांगतो आहोत. फक्त तुम्ही स्वतः सोबत बसा, पॅरेंट्सनी कोणीतरी आईनी किंवा वडिलांनी मुलांच्या सोबत बसा, ॲटलिस्ट त्यांना हे सगळं व्यवस्थित ऐकायला आणि पाहायला लावा. नोटबुक घेऊन बसा. सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की या प्रत्येक पॉइंटमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या सिरीजमध्ये नोटबुक घेऊन बसा आणि प्रत्येक गोष्ट ही तुम्ही लिहित लिहित पुढचा भाग पहा. आता माझं एवढं शिकवणं आधीचं झालं होतं तर व्हिडिओ पॉज करायचा, तेवढंच लिहून घ्यायचं. जसं की पहिले मी एबीसीडी लिहून दिली होती, सो तेवढंच लिहायचंय. त्याच्यानंतर आता मी साऊंड दिलेले आहेत, मग पुन्हा व्हिडिओ पॉज करायचा आहे, साऊंडचं सगळं ऐकायचंय, त्यानंतर साऊंड लिहून काढायचे. सो या मेथडनी स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. आपण भरपूर सारे एक्झाम्पल्स घेणार आहोत. पुन्हा मी तुम्हाला क्लास वर्क म्हणजे आपल्या सध्याच्या व्हिडिओत जे काही आपलं वर्क होईल ते देणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी होमवर्कसाठी पण देणार आहे, जे की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवणार आहात. सो मेनी क्वेश्चन्स आणि फुल टू धमाल करून आपण हे सगळं शिकणार आहोत. आणि अगदी एवढेच जरी क्लासेस केलात तरी तुम्हाला तुमच्या मुलांना जे बिगिनर्स आहेत त्यांना इंग्रजीचं वाचन जमणार म्हणजे जमणार या सिरीजमध्ये. ओके, सो बघा, महिनाभराच्या आत कुठलाही ऑनलाईन क्लास न करता, कुठलीही फीस पेड न करता तुम्ही घरच्या घरी इंग्रजीचं वाचन शिकू शकणार आहात. सो बघा, आता हे तुमचं पाठांतर झालं या पद्धतीनं. आता आपण प्रॅक्टिस करूया. ओके, बघा कसं वाचन कसं करतो आपण. जर तुम्हाला मी वाचायला सांगितलं हे तर तुम्ही असं वाचता का बरं? बी ओ ओ के. मी तुम्हाला सांगितलं इंग्रजी वाचा, हे मला सगळे शब्द वाचून दाखवा. मग बघा, एक विद्यार्थी येतो आणि तो असं वाचतो, B O O K C A T D O G F A N G U N G E L. आणि मग आणि मग तुम्हाला आश्चर्य वाटतं, असं वाचतो का आपण इंग्रजी? अजिबात नाही, असं वाचायला नाही पाहिजे. मग कसं वाचायचंय तर आपल्याला वाचावं लागेल बुक. ह्याला काय वाचावं लागेल आपल्याला? बुक. ओके, सो म्हणजेच आपण काय करतो, या बी लेटरसाठी आपण ब हा उच्चार वापरला. जसा की इथं बी साठी आपण हा ब उच्चार वापरतोय, इथं पण आपण हा बी साठी ब वापरलेला आहे. आपण बी म्हणत नाही, आपण वाचन करत असताना आपण बुक असं लिहितो. आपण हे असं लिहितो का बघा, म्हणजे आपण या पद्धतीनं वाचतो का की सपोज बी ओ ओ के, असं आपण वाचतो का? बी ओ ओ के असं इंग्रजी वाचत नसतात. सो तुमच्या लक्षात एकच येईल की आपण ह्या सगळ्या उच्चारांची मदत घेतो, त्यामुळे पहिले हे सगळे उच्चार जे आहेत ते पक्के पाठ करायचे आहेत. ओके, सो स्टुडंट आता बघूया आपण याचे उच्चार. सो बघा, फक्त आपण इथं जे साऊंड दिलेले आहेत, मी इथे जे अल्फाबेट दिलेले आहेत त्याचेच साऊंड आपण लिहून काढणार आहोत. आपण इकडचे सुद्धा साऊंड तुम्ही लिहू शकता. आता हे पहिलं लेटर दिलेलं आहे बी, इथं बी, सो आपण याचा उच्चार येतो ब. ओके, आता जिथे जिथे तुम्हाला हे स्वर आलेले आहेत बघा, प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला स्वर दिसेल. स्वराशिवाय आणि व्यंजनाशिवाय शब्द तयार होतच नाही, स्वराशिवाय तर नाहीच नाही. सो मग स्वरांचे उच्चार मी दिले नाही, त्यामुळे तुम्ही स्वरांचे उच्चार लिहू नका, आपण ते नंतर घेऊया. सो इथं फक्त कॉन्सोनंटचे उच्चार मी लिहिणार आहे. बी चा लिहिला, ओ वॉवल आहे, के चा उच्चार लिहूया. के चा उच्चार तुम्हाला दिसेल बघा इथं क. सो मी इथं उच्चार लिहिते क. याच पद्धतीने तुम्ही सर्व शब्दांचे उच्चार लिहायचे. सी ए टी याच्यामध्ये काय उच्चार येतो क, आणि टी चा उच्चार येतो ट, बरोबर आहे, राईट. सो आता याच्यामध्ये अजून एक शब्द आपण स पासून घेऊया, that is sale. आता सी ई आलेला आहे, सी च्या पुढे जर ई I Y हे लेटर आलेले असतील तर ह्या सी चा साऊंड स होत असतो, स. सो इथं हा साऊंड आहे स आणि हा साऊंड आहे एल चा ल. दोन वेळेस डबल लेटर जर आलेला असेल तर त्याचा उच्चार एकदाच लिहायचा आहे. डबल लेटर आलं तर त्याचा उच्चार एकदाच लिहायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता इथे बघूया डी आलेला आहे, डी साठी ड उच्चार येईल, ओ चा करायचा नाही कारण ओ काय आहे, स्वर आहे. जी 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 चा उच्चार येईल ग. ओके, सो जी चे उच्चार दोन येतात परंतु जास्त करून ग उच्चार असतो. जी चा ज उच्चार कुठे असतो तर पुन्हा इथे पण तसाच नियम आहे जसा सी साठी आहे, ई I Y पुढे जर आलेला असेल तर याचा उच्चार ज होतो. सो हा आहे एफ, एफ साठी येणार आहे फ, एन साठी येणार आहे न, राईट. सो स्टुडंट तुम्हाला नक्कीच हे सगळं जमणार आहे. ओके, आता मी इथे जे शब्द लिहून पाठवलेले आहेत तुम्हाला तर ते बघा आणि तुम्ही या प्रत्येक शब्दाचे जे व्यंजन आहेत त्या व्यंजनांचे उच्चार तुम्ही लिहून काढा. ओके, आपण हा एक शब्द घेऊया. सो हे तुम्हाला लिहिता येईल, इथे लिहिता येईल का बघा, ज आणि एल साठी ल. ओके, सो आपण मधले स्वरांचे उच्चार घेणार नाही आहोत. सो याच्यामुळे तुम्हाला स्वर पण समजतील, व्यंजन कोणते आहेत ते पण समजेल. चला तर मग आता व्यंजन अंडरलाईन करा. तुम्ही सर्वांनी नोटबुकवर लिहिलं नसेल तर मी एक मिनिट थांबते, तुम्ही अल्फाबेट सहित लिहा, त्याचे शब्द दिलेले लिहा आणि व्हिडिओ वाटल्यास पॉज करायचा आहे इथे तुम्ही हे सगळं तुम्ही लिहायचं आहे. लिहिणं झाल्याच्या नंतर या पद्धतीनं जे व्यंजन आहे त्याला अंडरलाईन करायचे आणि याचे उच्चार इथे लिहायचे. एच चा उच्चार ह, टीचा उच्चार टी शोधा, हा टी याचा उच्चार आहे ट. कृपा करून कितीही तुम्हाला येत आहे असं वाटलं, मला हे सगळं येतंय, आता तुम्ही बहुतेक जणांनी व्हिडिओ पण बंद केले असतील की हे सगळं मला येतं, पण हे तुम्हाला बराचसा भाग इंग्रजी वाचनाचा पक्का करण्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे स्टेप बाय स्टेप चला. सो स्किप करू नका, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्ही स्किप करायला गेलं तर मुलं पण स्किप करायला लागतील आणि मग मूळ त्यांना शिकण्याचा उद्देश जो आहे तोच नाहीसा होतो. चला तर मग अंडरलाईन करा सर्वांनी आणि त्यांचे उच्चार मला लिहून दाखवा. कमेंटमध्ये याचे उच्चार मला सर्वांनी लिहून पाठवायचे आहेत. अंडरलाईन करा कॉन्सोनंटला आणि उच्चार मला लिहून पाठवा. J K L M N P पर्यंतचे, ओके, पी पर्यंतचे उच्चार अंडरलाईन करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. येस स्टुडंट, झालं असेल तुमचं. आता चेक करा हे सर्व आन्सर. बघा थोडं बारीक अक्षरामध्ये लिहिलेलं आहे पण तुम्हाला नक्कीच दिसेल किंवा तुम्ही थोडंसं तुमची स्क्रीन मोठी करून तुम्ही बघू शकता. तर बघा एचचा उच्चार ह येतो, इथं ह लिहिलेलं आहे, मी अंडरलाईन पण केलेलं आहे. टीचा उच्चार ट. याच पद्धतीनं हे सगळे उच्चार मी इथं लिहिलेले आहेत. हे चेक करा एक वेळेस की तुम्ही सर्व लिहिलेले उच्चार हे बरोबर लिहिलेले आहेत का, आणि लिहिताना तुम्ही अंडरलाईन पण केलंय का. बघा माझं इथं विसरले जे आणि पी ला अंडरलाईन. सो कॉन्सोनंट कोणते आहेत त्यालाच अंडरलाईन करायचंय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वॉवेल कोणते आहेत, ते ऑटोमॅटिक तुम्हाला पाठ होऊन जाईल. सो बघा या मेथडनी हे सगळे उच्चार आपण पक्के करून घ्यायचे आहेत अगोदर. सो अजून हे उच्चार पक्के झालेत का यासाठी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये अजून काही लेटर्स देणार आहे, त्याचे उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत आणि बघूया की तुम्हाला हे सगळे साऊंड जे आहेत ते पाठ झालेत का. ओके, एक स्क्रीनशॉट ऑफ दिस, तुमचं जर चेक झालं नसेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि हे सर्व उच्चार तुम्ही करेक्ट लिहिलेत का हे तुम्ही नंतर चेक करू शकता. Just take screenshot of this. Yes student, बघा तुम्हाला उच्चार किंवा इंग्रजी लेटर लिहायचं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला काही अल्फाबेट दिलेले आहेत. बघा जशा पद्धतीनं तुम्हाला इथे हे अल्फाबेट दिसतील याचा उच्चार लिहायचा आहे तुम्हाला. कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. व्हिडिओ पॉज करून फटाफट तुम्ही हे लेटर्स लिहिणार आहात आणि याचे उच्चार काय आहेत ते जसे हे लिहिलेले आहेत तसं हे उच्चार इकडे लिहायचे आहेत याच पद्धतीचे, याचा जो उच्चार येईल तो इथं लिहायचा आहे. ओके, सो या मेथडने तुम्हाला इकडे उच्चार लिहायचे आहेत. फॉर एक्झाम्पल मी एक करून दाखवते तुम्हाला. जसं की इथं बघा मला मी लिहिलंय बी साठी उच्चार येतो ब. सो या मेथडने इकडे उच्चार लिहायचे आहेत आणि इकडे तुम्हाला मराठीत दिलेलं आहे म्हणजे उच्चार दिलेले आहेत, त्याचं इंग्रजी लेटर लिहायचं आहे तुम्हाला. म्हणजे जसं की ह, ह साठी आपण काय वापरणार, एच वापरणार. चला तर मग पटापट हे नऊ लेटर्स मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत पटकन.
ज्यांना कमेंट बॉक्समध्ये टाकायला जमणार नाही ते विद्यार्थी व्हिडिओ पॉज करून आपल्या नोटबुकवर घरी लिहू शकतात. येस स्टुडंट, आता आपण पाहणार आहोत की जर आपल्याला एखादा कुठलाही शब्द वाचायचा असेल तर त्याचे उच्चार कसे करायचे, व्यंजनांचे, फक्त व्यंजन. सो पहिले व्यंजन शोधायचे आणि उच्चार लिहायचे. कसं ते बघा. आता यातलं व्यंजन कोणतं आहे? हा एक व्यंजन आहे, हा एक व्यंजन आहे. व्यंजन ओळखला, आता त्याचा उच्चार लिहूला लिहूया. एमचा उच्चार काय होतो? म. या एमचा पण म, राईट. आता याच्यातले आपण काय करूया, व्यंजन शोधूया. हा एक व्यंजन आहे. आता इथे दोन व्यंजन एकत्र आहेत. जेव्हा डबल लेटर आलेलं असतं तेव्हा त्याचा एकच उच्चार लिहायचा. पुन्हा सांगते, डबल लेटर आलेलं असेल, आर आर दोन वेळेस आले, त्याचा उच्चार एकच वेळेस लिहायचा आहे. हा एक व्यंजन आहे. सो आता ह्याचे उच्चार लिहूया. मग आपण पी ला काय वाचतो? प. आर आर ला काय वाचतो आपण? र, एकाच वेळेस. टी ला काय वाचतो आपण? ट, राईट. आता याच्यातले उच्चार बघूया आपण. आधी व्यंजन शोधूया. हा आहे व्यंजन, एम आहे व्यंजन. सो याच्यामध्ये दोन स्वर आहेत, ए आणि ई. मग व्यंजनचा उच्चार स, याचा उच्चार म. तुम्ही म्हणाल मॅडम हे काय शिकवायले लहान लेकरासारखं, तर यस, हे लहान लेकरासारखं जर पक्क झालं, विशेषतः लहान लेकरं जे पाहत असतील त्यांचं जर या मेथडनी पक्क झालं तर अख्खं इंग्रजी, कारण हेच येत नसतं आणि मग पुढचं यावं अशी अपेक्षा असते. सो त्यासाठी बेस पासून, शून्यापासून जायचंय. सो बघा, त्याच्यानंतर यातला पाहूया. हा आहे झ आणि हा आहे प, राईट. सो आता याच मेथडनी तुम्ही हे जे तीन शब्द मी लिहिलेले आहेत याच पद्धतीनं मला व्यंजन जे आहेत ते अंडरलाईन करा किंवा व्यंजन कोणते आहेत मला सेपरेट टाका कमेंट बॉक्समध्ये आणि त्याचे उच्चार सुद्धा तुम्ही मला लिहून पाठवायचे. जसं मी असं लिहिलेलं आहे त्याच मेथडनी जरूर लिहायचे आहेत. आता इथं मी उलट केलेलं आहे बघा. आता इथं उच्चार लिहिलेले आहेत तर त्याच्यासाठी इंग्रजी लेटर कोणतं येईल ते शोधायचं आहे. जसं की आता इथं बघा, मी अंडरलाईन पण करून दिलेलं आहे तुम्हाला. आता एक मी करून दाखवते, बाकीचं तुम्ही करणार आहात. सो इथं लिहिलेलं आहे म, मग म साठी इंग्रजी लेटर कोणतं येईल? यम, राईट. इथं आहे न लिहिलेलं, सो न साठी इंग्रजी लेटर कोणतं येईल? यन. हा आहे मात्रा. मात्राला काय घ्यायचं तर ते आपण नंतरच्या व्हिडिओत पाहणार आहोत.
आता इथे पण मी तुम्हाला अंडरलाईन केलेले आहे. हे जे अंडरलाईन केलेले आहेत त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहे. जसं की तुम्ही काय लिहाल मग कमेंट बॉक्समध्ये लिहा टी इक्वल टू आणि याचं इंग्रजी लेटर कोणतं येतं ते लिहायचं कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा इथला घ लिहायचं आहे, घ इक्वल टूचं चिन्ह द्या किंवा नुसता डॅश मारा, त्याच्या पुढे घ चा उच्चार काय, ग ला कोणतं इंग्रजी लेटर येतं ते लिहून पाठवा. याच पद्धतीनं या शब्दामध्ये सुद्धा इंग्रजी लेटर लिहून पाठवायचे आहे. आशा करते विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो आणि पॅरेंट्स की या मेथडने जर गेलात तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे शब्द येतील. आता पाहूया होमवर्क जो तुम्ही घरी पण करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण त्याची उत्तरं पाठवायची आहे. येस स्टुडंट, हा असणार आहे तुमच्यासाठी दिलेला होमवर्क. याच्यामधनं तुम्ही घरी हे जे सर्व शब्द दिलेले आहेत, मी या शब्दांमधले व्यंजन शोधायचे आहेत. अगोदर मी तुम्हाला सांगितलंय कसं शोधायचं ते. जर तुम्ही ते स्किप केलं असेल व्हिडिओ तर बॅक जाऊन पुन्हा पहा आणि मग याचे व्यंजन शोधा. व्यंजन शोधल्याच्या नंतर त्याचा एक एक लेटरचा उच्चार लिहायचा आहे, फक्त व्यंजनांचे उच्चार लिहायचे आहेत. सो हे प्रत्येक शब्द जे आहेत त्याचे उच्चार जे आहेत ते मला नक्कीच लिहून दाखवा. अजून जर चॅनलला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करून ठेवा, कारण ही सिरीज जी आहे ती तुम्हाला इंग्रजी वाचन शिकवूनच सोडणार आहे. ओके, सो या सिरीजला फक्त गरज आहे तुम्ही प्रत्येक पॉइंट नीट करणे आणि नोटबुक घेऊन ते लिहून काढणे. ओके, सो एवढी एक गोष्ट केली तर इंग्रजी वाचन तुम्हाला शंभर टक्के नाही दोनशे टक्के या सिरीजमध्ये नक्कीच जमायला लागेल. तसं तर बहुतेक जणांना खूप छान जमत आहे आता आपले सिरीज करून करून, पण ही नवीन सिरीज मी अजून वेगळ्या पद्धतीनं, ऑनलाईन क्लासेसची गरज नाही या पद्धतीनं आपण केलेली आहे. सो जरूर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, बेल आयकॉनचं बटन दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या नोटिफिकेशन मिळतील, कारण आपले दररोज व्हिडिओ येतात, दररोज, अगदी दररोज. एखाद दुसरा दिवसच मध्ये मी स्किप करते काही कारणाने, परंतु दररोज व्हिडिओ येतो आपला. व्हिडिओचा टाइम असतो संध्याकाळी पाच वाजल्यापासून सहा साडेसहा पर्यंत, कधी उशीर झाला तर साडेसहा पर्यंत, अदरवाईज पाच ते सहाच्या दरम्यान आपला व्हिडिओ दररोज येतो. सो अजून आपली एक सिरीज चालू होती, ती सिरीज तुम्ही पाहिली नसेल तर ती पण पहा. संपूर्ण इंग्रजी शिका, याच्यामध्ये आपण बेसिक इंग्रजी ग्रामर सगळं पाहतो आहोत, ती सिरीज पण जरूर पहा. त्याच्यातले जे व्हिडिओ आहेत पुढचे येणारे सात भाग झालेले आहेत, त्याच्या पुढचे जे भाग येणार आहेत तर ते आठवड्यातून दोन व्हिडिओ मी तुम्हाला शेवटी टाकणार आहे, शनिवार आणि रविवार. सो आज तो व्हिडिओ दुसरा येणार नाही, परंतु उद्याला मात्र तो व्हिडिओ येईल. सो फक्त आठवड्यातून दोन दिवस हा आपला जी दुसरी सिरीज आहे त्याचे व्हिडिओ येतील. आणि हे मात्र डेली सोमवारपासून शुक्रवारपर्यंत रीडिंगचे व्हिडिओ डेली येतील पाच ते साडेसहाच्या दरम्यान. सो नक्कीच चॅनल पाहत राहा. Thank you so much for watching. Thank you.